नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील तळणेवाडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज मनोजदादा जरांगे पाटील, आमदार सुरेशरावजी धस, संदीपान क्षीरसागर आणि प्रकाशदादा सोळंके यांचा या ठिकाणी दुग्ध अभिषेक घालण्यात येणार आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे आज जा- जाणून घेणार आहोत याविषयी. आपण या ठिकाणी पाहत आहोत, गेवराई तालुक्यात तळणेवाडी या ठिकाणी दुग्ध अभिषेक सोहळा तळणेवाडी या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस, बजरंग बाप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, प्रकाशदादा सोळंके आणि अंजली ताई दमनिया यांना आज या ठिकाणी तळणेवाडीकरांच्या वतीने दुग्ध अभिषेक अ, सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. असं असं घ्या सर पाठीमागं थोडं थोडं
हॅलो, हा
सारखं थोडं पाठीमागं सारखं सारखं पाठीमागं
माणूस, हा बरं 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 इथं चालू आहे कार्यक्रम कार्यक्रम. सरपंच आले, घ्या पुढं.
घ्या घ्या घ्या.
आपल्या ह्याला प्रकार प्रकरण का? बरोबर आहे ना?
अरे पोरं अशी लाईन धरा ना रे.
बाकीचे मागे थोडे थोडे लोक दिसतात लय मोठे. फोन बाजूला तुम्ही आता.
सारखं बाजूला.
कडे बाहेर कडे
चलो आवाज चलो आवाज चालू आहे.
चालू आहे का?
थोडं मोठ्याने म्हणा म्हणा.
वाटेल म्हणा. येतो आवाज वडी तुम्हाला.
ग्राम्यश्च जय तस्माद्यज्ञा सर्व उदरिताः सामानि जज्ञिरे छन्दागुषि जज्ञिरे तस्माद्यदु तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त जैके चोभयादताः गावो हजनिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयाः तञ्जज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमग्रताः तेन देवा अयजन्त साध्यारिकैश्च जे जत्पुरुषं व्यदधुः कतिदाभ्यकल्पयन्न मुखं किमस्यासीत् किं बाहु किमूरुपादा उचेते ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहुराजन्याः कृताः ऊरु तदस्य जद्वैषाः पद्भ्यागुशूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुंशीर्ष्णोद्यौः समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशाः श्रोत्रात् तथा लोका अकल्पयन् यत्पुरुषेण विखा देवा जज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीदाजङ्ग्रीक्ष्म इदमः शरद्विः सप्तास्यासन् परिदयस्त्रिः सप्त समिधाः कृताः देवा जद्यज्ञन्तन्वाना अबध्नन् पुरुषं पशुं जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भ्याः संवृताः पृथिव्यैरसा च विश्वकर्मणाः समवर्तताग्रे तस्य त्वष्टाभिदद्रूपमे तन्मर्तस्य देवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेव वित्वाति मृत्युमे तिनान्यः पन्था विद्यते अनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तस्मिन्न तस्तुर्भुवनानि विश्वा यो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहिताः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तो देवा अग्रे तद्ब्रुवन्न जस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात्तस्य देवा असञ्चते श्रीष्यते लक्ष्मी च पत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनोऽभ्यात्तं मा इष्णान्निखानामुम्म इखान सर्वलोकं म इखान।
आता गोळका करा बरं सगळे.
घोषणा द्या घोषणा द्या म्हणून.
घ्या नारळ अमर तू राहिला. हो, हे आमचा माणूस शूटिंग काढण्यातच राहिला, याला शूटिंग मध्ये घ्या.
नाही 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 काय करत नाही मी आहे नाही इथंच ना, दुसरं जर का नाही लांब पळालो मी इथंच आहे.
काय देवा
घालण्यापेक्षा इकडे लांब थांबलेलं बरं चांगलं.
ओ आडो थांबला, सॉरी, साईडला घ्या थोडं, पाठीमागे या म्हणून. पाठ हां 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 आता जम, आता उभा राहा.
कल्याण मग कॉक दाखवा, पाण्याचा कॉक
हम्म.
कुठं राहिलं ना.
आज तळणेवाडीमध्ये आमचे देवबाप्पा अं, संतोष गुळजकर बाप देवबाप्पा यांनी आज अं, ह्यांच्या मंत्राद्वारे आज आम्ही सुरेश धस, अं, मनोज दादा जरांगे, अं, बजरंग बाप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, संदीप भैया क्षीरसागर, प्रकाश दादा सोळंके, अंजलताई दमनिया यांचा आम्ही आज दूध अभिषेक
जितेंद्र आव्हाड.
यार अण्णा डायरेक्ट वरच गेले हो.
घातलेला आहे. जेणेकरून परळीमध्ये ह्यांचा विटंबना झालेली आहे, म्हणून आज आम्ही तळणेवाडीमध्ये ह्यांचा अभिषेक घातलेला आहे. आमचे देवबाप्पा संतोष बाप्पा गुळजकर दोन शब्द बोलतील.
बर, तर या या आता सगळे बारी बारी या आता.
चला देवा लाजू नका,
या थोडं पाठीमागे
देवाचे द्या नाही देवा गेले.
या इकडे, दोघे इकडे.
या आता, या बोलणार या आता तुम्ही
हो, हे दोन लोक इकडे.
सरपंच बोला, सरपंच सरपंच सरपंचाला घ्या पुढे.
या. कोण आहे सरपंच? कुठे आहेत? या दोन मिनिट या.
सरपंच दोन शब्द बोल.
आहे इकडे इकडे ना.
बाईट द्यायची, बाईट ते विचारते, तुम्ही
बरं, लावा लावा, जाऊ द्या.
एक मिनिट, हे, हे, हे.
बोला.
भैया, तुम्ही चला.
ते विचारतात काय पाहिजे तुम्हाला, काम पाहिजे काय पाहिजे विचारतात
इकडे, इकडे. हा, तुम्ही इकडून, तुम्ही इकडून
हा
तुम्हाला.
आधी कोणी तुम्ही खाल्ला कोण तुम्ही सगळं करतो ना मागं मग. असं कोणी असं कोणी उभं राहा. हा, टाका त्याला, ह्यांचा फोटो काढा.
हा
इकडे बघा.
या सरपंच पुढं.
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की जय. ओके.
या पुढे या बाबा, तुम्ही दोन शब्द बोला. या, नाव सांगा अगोदर.
मी अभिमन्यू धस, तळणेवाडी गावामध्ये आज जे काही मसाजोग येथे तालुका केज येथे जे काही सं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी निगृण हत्या झाली, अमानुषपणे जी हत्या झाली, त्या हत्या करणाऱ्याचं आणि आरोपीचं समर्थन काही लोकांनी परळी तालुक्यात केलं, तर त्या विटंबना केली, तर ही विटंबना करायला नव्हती पाहिजे. त्याच्या निषेधार्थ आम्ही ज्या ज्या लोकांनी अंजलीताई दमानीताई असो, सुरेश धस अण्णा असो, संदीप क्षीरसागर असो, संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील असो, तसेच प्रकाशदादा सोळंके असो, आमचे जितेंद्र आव्हाड साहेब असो, जे की जातीने स्वतः वंजारी आहेत, त्यांनासुद्धा ही निगृण हत्या त्यांच्या मनाला पचली नाही. त्यांनी अन्यायाविरुद्ध एक विचार म्हणून या राजकारणाच्या पोटी नाही तर या प्रवृत्तीच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवला. अशा सर्वांच्या मान्यवरांचा आम्ही पवित्र करून त्याला दुग्ध अभिषेक घातलेला आहे तळणेवाडी येथे. आणि यांनी काय केलं आहे तर यांनी अन्यायाविरुद्ध न्यायाची भूमिका घेतलेली आहे आणि तुम्ही त्यांची विटंबना करता, हे चुकीचं काम आहे. कुठंतरी हे समाजाला जनतेला पटत नाही या गोष्टी. तो कोणत्या जातीचा असू, कोणत्या धर्माचा असू, जात कुठं आली? अरे गुन्हेगाराला जात नसती.
गुन्हेगाराला कसली जाते आणि तुम्ही त्याला त्याच्या समर्थन करता, हे चुकीचं काम अजूनही कुणी करू नये. या त्यांचा आम्ही निषेधार्थ म्हणून आज दुग्ध अभिषेक घातलेला आहे.
धन्यवाद. आज तळणेवाडी इथं दुग्ध अभिषेक घालण्यात आलेला आहे, काय सांगाल याविषयी आपण?
आपले मस्साजोगचे स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा जे राक्षसवृत्ती लोकांनी खून केला आणि त्या खून करणाऱ्या राक्षसवृत्ती लोकांचा आरोपीचा जे लोक समर्थन करतात हे चुकीचं आहे.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा धसांचा.
आणि त्याच्या मागं बरेच काही राजकीय लोक आहेत की त्यांचं ते समर्थन करतात. ह्या ह्या लोकांनी समर्थन करून काय केलं, काय साध्य केलं? तुम्ही एकाच खून करणाऱ्या माणसाला म्हणजे विरोध करता का? हां, हा समर्थन करतात नाही. हां, राक्षसवृत्ती लोक आहेत हे, ह्यांचं यांना फाशी शिक्षा होणं गरजेचं आहे. यासाठी या धस अण्णा असो, आपले जरांगे पाटील असो, यांनी लोकांनी समर्थन केलं आहे आणि उचलून धरला मुद्दा किंवा यांना हे करा, आंदोलन केले, उपोषण केले आणि यांच्या विरोधात हे काही लो हे राजकीय बागड बिल्ले आहेत, यांनी काय केलं किंवा विटंबना केलं, लो लोकांनी विटंबना केली, हे चुकीचं आहे ना. राक्षसवृत्ती लोकांचं आरोपीचं समर्थन करणं चुकीचं आहे ना. त्यामुळे आम्ही हे दुधाभिषेक केला.
बरं, आता जी न्यायालयाने जी कोठडी दिली आरोपींना, याच्यावर तुम्ही समाधानीत का आता?
हो हो, समाधान. आमचा पूर्ण विश्वास आहे ईडीच्या ऑफिसवर, एस I T ऑफिसवर पूर्ण विश्वास आहे आमचा. ते आम्हाला शंभर टक्के न्याय देतील. आमच्या संतोष अण्णाला शंभर टक्के न्याय भेटेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय सांगाल, आज तळणेवाडीमध्ये दूध अभिषेक घालण्यात आलेला आहे?
संतोष भैया देशमुख यांची हत्या झालेली आहे आणि त्या हत्या समर्थात जो आवाज उठवला म्हणजे अन्यायाविरोधात आवाज उठवला, जेणेकरून जो मनोज जरांगे, सुरेश धस अण्णा, दा जितेंद्र आव्हाड, दामानिया दामानिया ताई आणि संदीप क्षीरसागर यांनी सर्वांनी अन्यायाविरोधात आवाज उठवला. यांनी काही जातीवाद केलेला नाही आहे. हे फक्त काय आहे की जे राजकारण चालू आहे ह्या राजकारणामुळं हे खूप काही उलटंसुलटं व्हायला आहे, जेणेकरून कोणी म्हणतं की वंजारी, कोणी म्हणतं मराठा, हे असलं काही नाही आहे. हे सम हे एक अन्यायविरुद्ध लढा आहे, त्याच्यामुळे ह्याचं काही कोणी जातीवाद नाही आहे. ह्या सारे समाज भाव मुस्लिम आहे, धनगर आहे, माळी आहे, कोळी आहे, सगळे संपूर्ण जाती लोक आहेत त्यामध्ये आहेत. आणि जेणे जेणेकरून की आम्हाला न्याय भेटन हे आम्हाला खात्री आहे, कारण जेणेकरून ह्यांचा विश्वास आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा विश्वास आहे की आम्ही शंभर टक्के की कोणालाही वाचणार नाही.
बरं, एक आरोपी फरार आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
नाही, हा आरोपी फरार नाही, हे जाणून बुजून फरार आहे, कारण हे सगळे आरोपी अटक झालेले आहेत. हे का फरार आहे, हे सापडत नाही का? हे कोणातरी मंत्र्याच्या घरी बसलेलं असणार शंभर टक्के, कारण की हे फरार म्हणजे काय, हे काय मोठा एवढा अफजल कसाब नाही हो, हे काय अफजल कसाब नाही की हे फरार सापडत नाही म्हणून, कारण अफजल कसाब सापडा हे कुठला कोण आहे, हे छोटं चोर आहे हो, पण तरी सापडत नाही. ह्याचं कारण काय? ह्याचं कारण एकच आहे, हे कोणातरी मंत्र्याच्या घरी बसलेला आहे आणि हे पुरावे नष्ट करतोय, त्याच्यामुळे ते फरार आहे.
बरं, आज तळणेवाडीमध्ये दूध अभिषेक घालण्यात आला आहे, फक्त मराठा समाज वतीने अभिषेक सोहळा आयोजन केलं आहे का सगळ्या जाती धर्माच्या वतीने?
नाही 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 सर्व जाती सम इथं इथं धनगर बी आहे, ओबीसी मायक्रो ओबीसी बी आहे, मुस्लिम आहे, वडर समाज आहे, कैकडी आहे, सगळे हे काय आमचं मराठा बांधव आहे, धनगर बांधव इकडे ते पण आहे.
इथं सर्व जाती धर्माचे लोक आले. ज्यांचा अभिषेक केला ते बी काय कोणत्या एका जाती धर्माचे नाही.
म्हणजे सरे म्हणजे इथं कसं काहीच नाही आहे, सगळे जाती धर्माचं काहीच नाही.
काय संबंध?
आमचे सगळे आम्ही सकाळ संध्याकाळ आम्ही देवदेव करतोय आणि सगळे गोविंद गोविंद गुंदाने राहतो आम्ही गावामध्ये, तसं काहीच नाही. जातीवाद आमच्याकडे काहीच नाही आहे. जातीवाद कोण करतं हे त्यांचे दहा पाच लोक करतात, त्यांचे पाच टक्के लोक जे आहेत ते जातीवाद करतात.
काय सांगणार आज तळणेवाडीमध्ये अभिषेक घालण्यात आला आहे?
हे आम्ही बोलतो, हे आमचे गावातले जातीन धनगर आहेत, पण आम्ही एकदम गुन्ह्या गोविंदांनी नांदतो, कारण आमचं मैत्रीता आहे, मित्रप्रेम आहे. आणि आजच नाही, आम्ही पंचवीस गेल्या पंचवीस वर्षापासून एकमेकासंग व्यवहार असो काही असो गुन्ह्या गोविंदांनी गावामध्ये नांदतो. जातीमध्ये जातीवाद जातीवाद कोणी केला? हे राजकीय लोकांनीच केलेला आहे जातीवाद. मला एक म्हणायचं आहे, ज्या आता आमचं गाव तळणेवाडी आहे आणि आम्ही भाजपचे बूथ एजंट गेल्या दहा वर्षापासून आहे. तर आम्ही दोन हजार चौदाला आमच्या इथं सप्ताह झालेला होता, तर त्यामध्ये मी स्वतः आता माझ्या घरी फोटो आहे, पण मला इच्छा नाही झाली की भितडीवर लावायची का, तर ज्या पंकजताई माझ्या आईसंग फोटो आहे, दोन हजार चौदाचा साप्ताहिक मोठा सप्ताह असतो, त्या सप्त्यामध्ये आम्ही डी जे लावून पंकुताईला आणलं होतं. त्या पंकुताईला मला एकच एक आरोप करायचा आणि जिम्मेदार म्हणून आरोप करायचा आहे आणि आमचा अधिकार आरोप करायचा, कारण आम्ही त्यांना मतं दिलेली आहेत, मतं आहे ते आमचे प्रतिनिधी, आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे प्रतिनिधी होण्यासाठी. आमच्या गावच्या प्रत्येक लोकसभेला असो विधानसभेला असो पाचशे पाचशेची बी जे पीला कुणी उमेदवार असो, प्रीतमताई असो, दोनदा प्रीतमताई होत्या, त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब पण होते, यांना आम्ही मतं दिलेली आहेत ना. आणि आमचा अधिकार आहे की ताई अहो आम्ही मराठीने तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुमच्या घराण्याला मोठं करण्यामध्ये मराठ्याचा सुद्धा हात आहे, तर ही तुमची मळीन मळीन जी विचार भावना आहे तुमची, ही तुम्ही पुसून टाका.
पण पंकजताईंनी सर्वप्रथम एस आय टीची मागणी त्यांनी स्वतः केलेली आहे.
हो, त्यांनी केलेलं आहे, पण मला एकच प्रश्न ताईला विचारायचा आहे की ज्या अर्थी जयंती होती साहेबाची, मुंडे साहेबाची, त्या अर्थी तुम्ही कार्यक्रम घेतला, आम्ही मुंडे साहेबाला मानणारे माणसं आहेत, तर मला एक म्हणायचं आहे की ताईला एक पाच मिनटं का भेटले नाही? स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या सरपंचाची निगरून हत्या झाली ना, तर तिथं एक त्या कुटुंबाचे त्याच्या आईचे अश्रू पुसायला ताई का नाही गेल्या? माझा त्यांना सवाल आहे ताईला, अहो ताई तुम्ही आज मंत्री आहेत, सर्व जिल्ह्याचे मंत्री आहेत तुम्ही, तर तुमचं काम होतं तिथं सांत्वनपर भेट द्यायची काम होतं तुमचं, त्या सरपंचाच्या मुलीचे अश्रू पुसायचं हे तुमचं काम होतं, ते तुम्ही का नाही केलं? असा काय तुम्ही काही अपराधी नाही आहेत ना, मग तुम्हाला भीती कोणती आहे का? का नाही तुम्ही त्या मसाजोग गावामध्ये गेले? तो तुमचा बी जे पी पक्षाचा बूथ एजंट राहिला आहे सरपंच, तुमच्या पक्षाचा आहे, तरी तुम्ही नाही गेल्या. ही शोकांतिका आहे, हे तुम्ही पुसून टाका, अजून तरी वेळ गेली नाही, पुसून टाका. सर्व बीड जिल्ह्यामध्ये जातीबातीमध्ये काही नाही, मराठा, वंजारी, धनगर हे सगळे आमच्या गावामध्ये सगळीकडे गुन्ह्यागोविंदाने नांदतात. आमची एवढीच इच्छा आहे की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख सरपंच यांची जी निगरून हत्या झाली, आमचीच नाही सर्व महाराष्ट्राची आमच्या गावकऱ्याची इच्छा आहे की हे जे जे आरोपी आहेत आणि कुणी मोठा असू, आका असो, आकाचा आका असो, कुणी असो, ह्या सगळे संघटित गुन्हा त्यांनी केलेला आहे, हे सगळे आरोपी गुन्हेगार आहेत. यांना वाल्मिक कराड सकट यांना सगळ्याला बाकीच्या साजा फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
त्याशिवाय यांना सुट्टी देऊ नये. आणि फडणवीस साहेबाला सुद्धा गेल्या इलेक्शनमध्ये तुम्हाला मोठा जनादेश भेटलेला आहे, तर तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे की फडणवीस साहेब हे न्यायासंगच असतात. तर त्या भूमिकेला फडणवीस साहेब तुम्हाला मी सांगतो, ती भूमिका न्यायाची तुम्ही अजूनही सोडू नका, कोणालाही पाठी राखण करू नका. जनता बघतीये, पब्लिक देखतीये.
आपलं काय नाव म्हणले?
धर्मराज झेंडे.
बरं, आज तळणेवाडीमध्ये सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी येऊन अभिषेक घातलेला आहे, यामागचं याबद्दल काय बोलणार आपण?
हां, अभिषेक घातला. अभिषेक घालण्याचं कारण असं की या लोकांनी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली, त्यांची खरी बाजू समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला न्याय मिळवून देण्यासाठी यांनी प्रयत्न केला आहे. आणि त्या न्याय मिळवून देणाऱ्यावर जर अशा प्रकारची विटंबना होती तर आपली लोकशाही चालली कुठं, हा एक मुद्दा आहे. आणि हे म्हणले म्हणून त्यांना सजा किंवा त्यांना काही मोका लागला नाही, परंतु त्यांच्या विरोधात जे पुरावे भेटले ते फक्त यांनी खुलासा केला त्या पुराव्याचा. सुरेश असतील, मनोजदादा असतील किंवा ही जी कंपनी आहे, आणि यांचा खुलासा केला. यांनी न्याय मिळवण्यासाठी हक्कासाठी त्यासाठी लढले ते. आणि जर लढणाऱ्यावर जर अशा प्रकारे कुठंतरी परी जी काही विटंबना झाली ती जर होत असेल तर ती विटंबना कुठंतरी त्या पुसून काढण्यासाठी त्याचा आज या ठिकाणी तळणेवाडीकरांनी दुग्ध अभिषेक अभिषेक करायचा निर्णय घेतला होता.
यांना बोलवतं यांचे काय
काय बोलणार आपण विषय?
तुम्ही सांगा.
मी एक ओ बी सी आहे आणि ओ बी सी मराठा असा कुठलाच वाद नाही आहे म्हणजे मुळात, आणि याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न होतो आहे तर तसलं कुठलंच काही नाही. आणि आपले जे अंजनी अंजली दमानिया आहे यांनी जो बिंदू नामावलीचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, हो हा खरा प्रश्न आहे आणि यामध्ये शासनाने लक्ष द्यावे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी यामध्ये लक्ष द्यावे, कारण बिंदू नामावलीनुसार खूप बीड जिल्ह्यामध्ये गोळ आहे, एवढं मला म्हणायचं.
आणि महत्वाचं हे पण आरोपीला जात वगैरे नसते.
कोण बोलणार? तुम्ही बोला ना, या पुढे.
आम्ही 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 शेवट बोलणार.
दुग्ध अभिषेक का केला, विटंबना झाली
या या पुढे. आपलं नाव सांगा अगोदर.
बद्रीनाथ नारायण धस, तळणेवाडी.
बरं बरं, आज तळणेवाडीकरांच्या वतीने दुग्ध अभिषेक घालण्यात आला आहे, याविषयी काय सांगणार तुम्ही?
याच्याबद्दल हे जे संतोष देशमुखाची हत्या झालेली आहे ही समाजासाठी एक माणुसकी धर्मासाठी काळीमा फासणारी घटना झालेली आहे. हे जातीभेदाची घटना नसून हे अमानुष हत्या जी झालेली याच्यासाठी हे समाज एक पेटून उठलेला आहे. हे कुठल्याही समाजाला दोषी न धरता ह्या जे समाजकंटकांनी ही निर्गुण हत्या माणसाला जे काळीमा फासणारी घटना यांनी केली यांना शिक्षा ही कठोरातली कठोर व्हायला पाहिजे. आणि ही घटना जातीय रंग देण्याचा ज्यांनी प्रयत्न केलेला आहे, जातीय रंग देऊन समाजाचं पांघरून यांनी ज्यांनी ह्या आरोपींनी केलेलं आहे हे एकदम चुकीचं आहे. आणि जे हे काही हे बांधव आहेत, सुरेश अण्णा धस, अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड, मनोजदादा सरंगे, क्षीरसागर यांनीही पक्षपातीपणा न करता हे समाजाला सर्वसामान्य माणसाला न्याय भेटावं ह्या भूमिकेने यांनी एक पाऊल पुढं घेतलेलं आहे. आणि बाकीचे जे काही लोक आहेत हे जातीचा आसरा घेऊन ह्याला कुठंतरी पांघरून घ्यायचा प्रयत्न करतात. सर्वसामान्य जनतेला याला काही घेणं देणं नाही. हे सर्वसामान्याची दिशाभूल करून जातीयचा रंग देऊन जातीयच्या रंगाखाली हे रंग घेऊ बघत आहेत, तरी हे जातीय रंग देण्याचा प्रयत्न करतात. सर्वसामान्यांनी यांची फक्त प्रतिमा बघावं आणि सर्वसामान्य जे न्याय देते त्याच्याकडे भूमिकेने पाहावं.
बरं, आता जी आता निर्घृण हत्या झाली आहे याचं काय राजकारण सुरू असं वाटतंय का? आपलं राजकारण होतं असं वाटतंय का?
आता हे जे निर्घृण हत्या झाली हे खंडणीच्या माध्यमातून एक झालेली आहे आणि हे राजकीय दोषापोटी हे खंडणी खोर बहादर आहेत. त्या खंडणी खोर बहादराला यांनी कुठेतरी संतोष पाटबळे संतोष अण्णांनी हे चांगलं काम व्हावं ते पवनचक्कीचं ह्या माध्यमातून तिथं एक बौद्ध समाजाला वाचवण्यासाठी गेलेले आहेत. आणि खंडणी खोराचा एक उद्देश असतो, वाघाचा उद्देश कसा असतो, कुठल्याही प्राण्याची शिकार करणे, मग ते कुणी असो. तसं हे खंडणी खोराचा उद्देशच असतो एक की समोर कुणी बी येऊ त्याची शिकार करायची. त्या त्या माध्यमातून यांनी संतोष अण्णा देशमुखाची हत्या केलेली.
बरं, आता जी सजा झालेली आहे या सजेवर समाधानी आहेत का आपण?
यांना सजा ही कठोरात कठोर व्हायला पाहिजे. जे अंतिम सजा फाशीची, ज्यांनी निर्गुण पद्धतीने जशा अमानुष पद्धतीने हत्या केलेली तितकं यांना अमानुष सजा व्हायलाच पाहिजे, हे सर्वसामान्य जनतेचं मत आहे आणि त्याच्यातले त्याच्यात माझं प्रमुख मत आहे.
धन्यवाद सर. कोण बोलणार? तुम्ही बोलणार पुन्हा?
एकदा बरोबर
घोषणा.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा धसांचा, संदीप क्षीरसागर साहेबांचा, जितेंद्र साहेबांचा, अंजली दमानिया साहेबांचा
बजरंग बाप्पाचा
विजय असो. धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजय मुंडेचा राजीनामा.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
वाल्याला फाशी, वाल्याला फाशी, गाण्याला फाशी, गाण्याचा राजीनामा, गाण्याचा राजीनामा.
छत्रपती शिवाजी जय.
महाराज की
विनोद मामा इकडं. हा मग शूटिंग घेता, डबल टाका तुम्ही. शूटिंग घेतो, डबल टाका. आमच्यात हाय
काय ना, तात्याचा बी करून टाकला अभिषेक, जा.
तांबे बरं घे, तांबे घेऊनच राहणार डायरेक्ट. हो पुढं सरपंच इधर देखो सरपंच. ठीक आहे, इकडे बघ. खाली हात कर, मुंडका दाखव. खाली घाल ना फोटो खाली हात. हा.
आपलं नाव सांगा अगोदर.
संदीप धस, तळणेवाडी.
अं, राहणार कुठे? बरं, आज तळणेवाडीकरांच्या वतीने दुग्ध अभिषेक घालण्यात आलेला आहे, काय सांगाल या विषयाला आपण?
आमचं एकच सांगणं आहे की जे गुंड असतात ते कोणत्या एका जातीचे नसतात, आणि जर जातीचे असले तर गुंडाला काय आहे, कोणत्या तरी एका जातीनं समर्थन नाही करायला पाहिजे. असं जर असलं तर जे दाऊद इब्राहिम ते जे गुंडे झालेत, मग त्यांच्या समर्थनासाठी का आता एखाद्या समाजाने उतरायचं का नाही? आमच्या दाऊद इब्राहिमला काय करा, एक महाराष्ट्र रत्न द्या. आता मग आमचे मायाभय होते, मग आम्ही म्हणत का नाही नाही त्यांना बी एक महाराष्ट्र रत्न द्या. त्यामुळं काय, कोणता जरी गुंड असला तर त्याला एखाद्या जातीनं समर्थन करायला नाही पाहिजे, असं आमचं एक मत आहे. गुंड हा गुंडा असतो, त्याला काय जात आणि फात काहीच नसती, तो स्वतःसाठी करतो फक्त, त्याला काही गरज नसती समाजासाठी, फक्त त्याला काय करायचं स्वतःची हाजा मजा हे करायची असती. त्यामुळं कोणत्याही जातीने एखाद्या वैयक्तिक गुंड्याला समर्थन करू नये, हे असं आमचं वैयक्तिक मत आहे.
नाही नाही, आज अभिषेक घातला आहे, दूध अभिषेक घातला आहे तळणेवाडीकरांनी, या मागचं कारण काय?
अभिषेक म्हणजे काय झालं, परळीमध्ये आमचे जे मनोजदादा जरांगे पाटील असतील, जे आपले संदीप भैया क्षीरसागर, सुरेश धस यांची जी विटंबना झाली, त्यासाठी आम्ही काय केलं, एक राज्य त्यांचा दुग्धाभिषेक घातला.
अं, सगळे जाती धर्माचे लोक होते का आज?
हा, सगळे होते ना, सगळे जाती धर्माचे होते.
बरं.
मुस्लिम होते, धनगर होते, मायक्रो ओबीसी होते.
हा, सगळे होते, सगळे टोटल. आणि आमचं गाव असं आहे की सगळं जाती धर्माला मानतं आहे गाव आमचं.
अं, बरं, आता जी सजा झाली आरोपींना याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का आता या सजेवर?
जातीवादचा संबंध नाही.
हो, समाधानी तर आहेच ना. आता काय आहे, कोर्ट जे सांगन, त्यांचे जे पुरावे सापडतील त्यांच्यानुसार त्यांना जे दंड व्हायचं ते होणारच आहे.
अशी आमची मागणी व्हावं प्रमुख.
काय सजा झाली पाहिजे आरोपीला? काय सजा झाली पाहिजे?
फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, फाशीची एकदम फाशीचीच व्हायला पाहिजे. कारण की जे सरपंच होते त्यांना एकदम असं अमानुषपणे मारहाण केलेली आहे. जर त्यांना जर बघितलं तर असं डोळ्यातून आसरू येत येतं, त्यामुळं फाशीची सगा सजा ही योग्य आहे त्यांना.
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.